मित्रांनो, सांगलीमध्ये श्रीनाथ केसरी म्हणून एक भव्य दिव्य अशी बैलगाडा तसेच श्वान आणि आरत परत म्हणून एक स्पर्धा झाली. आता आपण नेहमी बैलगाड्याच्या व्हिडिओज बनवत असतो, भाऊ भेटला असतात, तर चला बोला भावाला पण विचारूया काहीतरी कशा प्रकारे त्यांची स्पर्धा असते आणि थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, नाव सांगा ना आपलं.
माझं नाव अक्षय चव्हाण.
आणि आपल्या समोर श्वान दिसतोय, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या, नाव सांगा त्याचं, वय.
त्याचं नाव कृष्णराजे.
कृष्णराज. वय वगैरे काय त्याचं?
वय आत्ता 3 वर्ष चालू आहे.
Male, female?
मेले.
दादा, कशा प्रकारे स्पर्धा असते आणि कशा प्रकारे स्पर्धा झाली आजची, थोडक्यात माहिती सांगा ना.
आजची स्पर्धा झाली चांगली. एक नंबरला ट्रॅक्टर होता, दोन नंबरला बुलेट, तीन नंबरला डिलक्स.
ओके. आणि प्रवेश फी वगैरे?
प्रवेश फी 5000 रुपये होती.
5000 होती. कशा प्रकारे स्पर्धा असतात? म्हणजे आता बघा, बैलगाडीमध्ये आपल्याला पायऱ्या वगैरे करून जोडी जोडीन सोडतात, यांच्यामध्ये कसं असतं?
ह्यांचं नसतं पायऱ्या बिरा. यांचं दोन दोन श्वान सोडतात आणि सोडाय दुसरा एक माणूस असतो.
ओके.
हा, जो जो काढणी करतो ना ते सोडाय माणूस असतो.
तर दादा, आता आपली स्पर्धा झाली, कशा काय प्रकारे स्पर्धा झाली आणि काय करामत राहिली आपल्या या श्वानाची?
आपला श्वान सहाव्या राऊंडला पराजय झाला.
ओके.
हा.
म्हणजे सहा राऊंड.
सहा राऊंड.
सहा राऊंड जिंकला. दादा बघा, एक भव्य भव्य दिव्य असा मोठा स्पर्धेचं आयोजन केलेला होता आणि बरेचसे म्हणजे भागातून बरेचसे श्वान आले होते. मग जसं बैलगाडामध्ये एखादा असा अपराजित योद्धा म्हणा किंवा असे बरेचसे असे योद्धा आले होते. आता आपल्या जे श्वानाचे आहे ना, म्हणजे एज वगैरे आणि त्याची मसल वगैरे बघता म्हणजे वाटतंय की खूप जास्त कडक ट्रेनिंग वगैरे असेल.
हा.
तर कशा प्रकारे ट्रेनिंग वगैरे असतं?
तर ट्रेनिंग आपलं सकाळचं रोज त्याला चालणं, व्यायाम असतो सकाळचा 2 किलोमीटर.
फक्त चालणं?
हा, चालेल.
दादा, यांचं म्हणजे बघा, आपला जो स्पीड असतो तो पण खूप जास्त म्हणजे इम्पॉर्टंट असतो.
खूप जास्त.
मग यांना स्पीडसाठी तुम्ही कशा प्रकारे तुम्ही त्यांना ट्रेनिंग देता बोला किंवा काय काय करावं लागतं की त्याचा स्पीड वाढला पाहिजे?
आम्ही घरी त्यांना ट्रॅक देतो. रेसच्या आधी एक 7-8 दिवस ट्रॅक देतो आधी. मग बघतो, जर स्पीड लागत असेल तर मग आम्ही ह्याला येतो रेसला.
किती मीटरची म्हणजे ती स्पर्धा असते आणि
130 मीटर असते.
130?
हा, 130.
आणि त्यांचं म्हणजे बघा, एखादा पैलवानाला जर घडवायचं असेल तर त्याला त्याप्रमाणे आपल्याला नेहमीच खानपान द्यायला लागतं त्याला, त्याची खुराक पण तेवढीच असते. यांच्यामध्ये कसं काय खुराक असतं?
ह्याला सकाळची प्रॅक्टिसवरून आलं ना की चार अंडे असतात रोज. तिथनं पुढं मग बकऱ्याच्या पाय पाय असतात, नाही तर मुंडी आणि चिकन.
दादा, आता बैलगाडामध्ये आपण वेगवेगळ्या जाती प्रजाती बघत असतो. याच्यामध्ये जे पळणारे श्वान असतात ते कोणत्या प्रकारचे असतात? कोणत्या कोणत्या जातीचे असतात?
ग्रेहाऊंड. ग्रेहाऊंड एकच, हा, एकच जात असते.
जात. दादा, ही जी जात आहे ती म्हणजे एक सिंगल जात मध्ये पडते की त्याच्यामध्ये पण असते?
म्हणजे ही चित्त्याच्या ब्रीड पासून जात बनवलेली आहे.
ओके.
हा.
बघायला गेलं तर लांब लचक आणि एकदम दादा, याची मॅक्सिमम उडी म्हणजे एक आपण बोलतो ना सुट्टीला जशी उडी असते तशी याची मॅक्सिमम उडी कितीपर्यंत असू शकते?
थांबा. मॅक्झिमम तरी 30 फूट असेल. 5, 5.5 फूट असेल.
5 ते 5.5 फूट.
हा.
म्हणजे मला तर वाटतं एखाद्या माणसाच्या आणि फक्त स्पीडसाठी त्यांना म्हणजे लांबच पळावं लागतं दादा, उंच उडी पण असते का फक्त त्यांना?
फक्त नाही नाही.
फक्त आपल्या ट्रॅक मध्येच या करावं लागतं.
हा, ट्रॅक मध्येच.
दादा, इतर ज्या ट्रेनिंग वगैरे असतात त्याच्यामध्ये जे मध्ये लॅब्स वगैरे लावले असतात अशा प्रकारचं आपल्या काहीच नसतं ना, म्हणजे मध्ये ऑब्स्टिकल म्हणजे असतात किंवा खुर्च्या वगैरे अशा काहीच नसतं ना?
नाही नाही नाही, तसं काय नाही.
दादा, यामध्ये बघा आज मोठी स्पर्धा झाली, कोणता तुमचा श्वान आहे जो ज्याने आज नंबर पटकावला किंवा ट्रॅक्टर पटकावला?
भुंगा म्हणून आहे.
भुंगा म्हणून आहे.
समीर भैया मलकापूर त्यांचा भुंगा.
तुम्ही ओळखताय का त्यांना?
हा, ओळखतो.
म्हणजे चांगले चांगले संबंध आहेत.
जोडीदार आहेत. हा, मित्र, हा.
दादा, काय सांगाल, म्हणजे बघा प्रत्येकाच्या घरी म्हणजे घरी असा श्वान तयार करणं होत नाही, म्हणजे त्याच्या मागची मेहनत पण असते. तुमची जी एवढी मोठी टीम आहे त्याची काय काय मेहनत आहे या श्वानामागे?
हे जी जी आहे ना ती आम्ही आमच्यापाशी होती, तिनं सलग 25 फायनल घेतले एक नंबरच्या.
हम्म.
आणि त्यामुळे तिनं आम्हाला सगळं म्हणजे तिच्यापासून आम्ही ट्रेन झालो की अशा वेळी नंतर आम्ही मग तिचा हे श्वान म्हणून ठेवला घरी.
हा. दादा, जसं आमचं बैलगाडा क्षेत्र आहे त्याच्यामध्ये सर्वांचा लाडका बकासूर असतो, मथुर असतो, तसं तुमच्या या क्षेत्रामध्ये असा कोणता श्वान आहे जो की खरंच म्हणजे सगळी जण त्यालाच बघत असतात किंवा त्याची रेस बघायला त्यांना खूप जास्त आवडतं?
आमच्या घरची मादी होती कोयना फिनिश गर्ल.
ओके, म्हणजे घरी पण असा एक श्वान तयार केला.
हा.
दादा, किती श्वान आहेत तुमच्याकडे आणि कसे काय तुम्ही बनवता?
तीन आहेत. ही आमच्या घरचीच हे ब्रीड आहे.
ओके.
ज्या घरी पळत होती ना मादी, तिचं ब्रीड आहे ही. आम्ही आता हा.
म्हणजे मेल आणि फिमेल दोन्ही तुम्ही याला उतरवता का? दादा, मेल आणि फिमेल मध्ये काय काय डिफरन्स बघायला भेटतं पलतानी?
मेल आणि फिमेल जे वेगळं असतात, मेल वेगळं पळतात, फिमेल वेगळं पळतात आणि फायनलला एकत्र पळतात.
हम्म. चालेल दादा, थोडक्यातच माहिती घेत आहे, आणखी बऱ्याचशा गोष्टी माहीत नाही. दादा, नेहमी बघत असतो जेव्हा आपले श्वान पलत असतात ना त्याच्या तोंडाला आपण बघतो मास्क वगैरे लावलेले असतात.
ते मांस कडाच्या कुत्र्याला चावू नये, जो पुढे जो पावला पळतो ना त्याला धरू नये म्हणून ते मांस लावलेलं असतं.
हम्म. पुढं जो बाहुला असतो तो गाडीला बांधलेला असतं की कसं काय असतं?
नाही, ती एक तार मशीन असते पुढे वाढायची आणि पुढे तार लावलेली असते, त्याला ते गुंडळून येतो बावला.
हम्म. हम्म. दादा, ते मशनीची स्पीड म्हणजे कंपल्सरी तेवढीच असते का कमी जास्त करू शकतो?
नाही का, कुत्र्याच्या रनिंगवर असतं ना, काय काय कुत्री कमी पळतात, काय काय स्पीडची असतात.
ओके. म्हणजे राऊंड राऊंड वाईज ते कमी जास्त केले जाते की कसं असतं?
नाही नाही नाही, ते कुत्र्या आपल्या स्पीडवर आहे.
हम्म.
जसं कुत्रा जे स्पीड असेल तसं तो मशीनवाला उडतो.
दादा, बघतो आपल्या श्वानाच्या ज्या पायाखाली ना, म्हणजे मला तर वाटतं तो कलर लावलेला आहे. मग काय लावलेले आहे श्वानाच्या पायाला?
नाही, ती मेहंदी आहे.
मेहंदी आहे.
हा, ते पाय ते कसं आहे, ते उन्हात पळतात ना, ती गारवा राहतो मेहंदीनं, त्यात कापूर हे टाकून ते गार गार उष्णता हा.
त्याच्याने काय फायदा होता? हम्म. ओके, उष्णता शोषून घेते. दादा, जाता जाता एवढंच विचारेन की आता आपण श्वान बघतोय, खूप सारी मेहनत घेतली आहे, मसल त्याचे पूर्ण दिसतात, ब्रीड पण तशीच असते आणि त्याच्या मागची मेहनत पण तेवढीच आहे. तर आता ही जी तुमच्या समोर श्वान आहे, काय काय इतिहास घडून गेलेला आहे आणि याचा पुढचा इतिहास काय काय असणार आहे, म्हणजे काय काय?
बैलगाडी क्षेत्र कसं तुमचे तुम्हाला पदवी दिली जाते, तशी आम्हाला एक पदवी दिली जाते, एक महाराष्ट्र चॅम्पियन म्हणून आणि एक एक्सप्रेस. हा, तर ह्याला एक दक्षिण काशी म्हणून एक्सप्रेस पदवी भेटली आणि एक महाराष्ट्र चॅम्पियन म्हणून. दक्षिण एक्सप्रेस पदवी भेटायला सलग 12 मैदानाला एक नंबर करायला लागतो, तेव्हा ती पदवी भेटते. हा, आणि चॅम्पियन व्हायला सलग 3 मैदानात एक नंबर करायला लागतो.
दादा, काय काय बघताय याच्या फ्युचर कडे तुम्ही, म्हणजे काय अपेक्षा आहे तुला? तुम्हाला यांच्याकडून?
आता नाही अपेक्षा काय, सगळं घेतले.
काहीच
तो वयाच्या 14 वर्ष महिन्यापासून पळतोय, वयाच्या 14 महिन्यापासून, म्हणजे लहान असताना पळतोय तो, अजून पळतोय. त्याने एक टू व्हीलर जिंकली. आता काय अपेक्षा नाही.
दादा, बैलगाडा क्षेत्रामध्ये बघा आदात असतं, दुसरा असतं आणि अशा प्रकारे आपल्या शर्यती पण होत असतात, पण याच्यामध्ये मला तर वाटतं तसं नसावं.
तसं, हा.
आणि कोणत्या एज पासून सुरुवात करू शकता आपण ट्रेन करायची किंवा पळवायची आणि कोणत्या एजला आपल्याला थांबावं लागतं?
आम्ही ट्रेन 12व्या महिन्यापासून सुरू करतो.
12व्या महिन्यापासून. आणि किती वर्षापर्यंत तुम्ही त्याला ट्रेन करू शकता आणि किती वर्षापर्यंत त्याची हिंमत असते किंवा त्याची शरीराची क्षमता असते?
त्याची वय म्हणजे पळायचे 5 वर्षापर्यंत पळू शकतो कटाकटी. पण कसं आहे, काय काय कुत्री आधी लवकर पळतात, काय काय कुत्री लेट पळतात. म्हणजे आता आमचा हा 14 महिन्यापासून सुरू झाला आहे, पण हे जे आहे 3 वर्षाच्या नंतर पळायला सुरुवात केली. ती 2 वर्ष पळत होती, म्हणजे 5 वर्ष ती म्हणजे हे होत होती.
चालेल दादा, शुभेच्छा देतो तुम्हाला खूप सारे आणि येणाऱ्या कालामध्ये आणखी अशाच चांगले चांगले महाराष्ट्राला तसेच संपूर्ण देशाला चांगले चांगले श्वान शर्यती दाखवाल ही आशा करतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
धन्यवाद, thank you.